जनता विकासाला भरभरून मतदान करेल, एकनाथ शिंदे. आजचा दिवस लोकशाहीच्या उत्सवाचा दिवस आहे. महाराष्ट्राचा देखील हा उत्सवाचा दिवस आहे. महाराष्ट्राला उज्ज्वल भवितव्याकडे आणि महाराष्ट्राला शक्तिशाली, देशाला आर्थिक महासत्तेकडे घेऊन जाणारा हा उत्सव आहे आणि म्हणून या उत्सवात सर्व मतदारांनी सहभागी झालं पाहिजे. जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे. मतदान पवित्र कर्तव्य आहे, जबाबदारी आहे आणि ती प्रत्येक नागरिकाने पार पाडली पाहिजे. या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होण्याची मी विनंती करतो. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रत्येकाला मी मतदान करण्याचं आवाहन करतो, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. आज सहकुटुंब त्यांनी ठाण्याच्या कोपरी पाच पाखाडी विधानसभा मतदारसंघात मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्यासमोर स्वर्गीय आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांचं आव्हान आहे. खरं म्हणजे गेल्या पाच वर्षातला कारभार या जनतेनं पाहिलेला आहे आणि दोन हजार एकोणीसला मतदान झालं त्यावेळी चुकीच्या पद्धतीनं सरकार तयार झालं, जे काही महाराष्ट्रातल्या जनतेच्या अपेक्षेच्या विरोधात झालं. दोन हजार एकोणीसची ती घटना जनता विसरलेली नाही. गेल्या पाच वर्षात या राज्याची दशा कोणी केली आणि राज्याला विकासाची दिशा कोणी दिली हे लोकांना माहीत आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मतदानानंतर माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. या राज्यात विकास योजना सुरू झाल्या, कल्याणकारी योजना ज्या आहेत, विकास लोकांना माहीत आहे. लाडकी बहीण योजना आहे आणि या अनेक योजना सर्वसामान्यांसाठी आहेत. लाडकी बहीण, लाडका भाऊ, शेतकरी कामगारांसाठी, ज्येष्ठांसाठी आम्ही योजना आणल्या आहेत, त्यात नक्कीच आम्हाला समाधान आहे, असंही मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे.
गेल्या पाच वर्षाचा कारभार या महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलाय. दोन हजार एकोणीसला मतदान झालं आणि त्यावेळेस जे काही महाराष्ट्रातल्या जनतेच्या अपेक्षेच्या विरुद्ध झालं, सरकार चुकीच्या पद्धतीने सरकार तयार झालं. ही जनता दोन हजार एकोणीसचं ही घटना अजून विसरलेली नाही आणि त्यामुळे गेल्या पाच वर्षामध्ये या राज्याची कोणी दशा केली आणि या राज्याला विकासाची दिशा दिशा कोणी दाखवली हे लोकांना माहीत आहे. आणि या राज्याचा केलेला विकास, या राज्यामध्ये सुरू केलेल्या कल्याणकारी योजना, या योजना ज्या आहेत आणि विकास हा लोकांना माहीत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारखी अनेक मी काय त्या डिटेलमध्ये जात नाही, परंतु अनेक योजना या सर्वसामान्य लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी, लाडक्या कामगारांसाठी, लाडक्या ज्येष्ठांसाठी आम्ही केल्या आणि नक्कीच आम्हाला समाधान आहे की गेल्या पाच वर्षामध्ये या राज्याला पुढे नेण्यासाठी, या राज्याला विकासाकडे नेण्यासाठी, या राज्याला एक खरं म्हणजे या राज्याचा सर्वांगीण विकास आणि या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी या महाराष्ट्राला महाराष्ट्राला एक शक्तिशाली राज्य बनवण्यासाठी आम्ही महायुतीने प्रयत्न केलेला आहे. आणि मला वाटतं या राज्यातली जनता आज समाधानी आहे. मी स्वतः समाधानी आहे. अडीच वर्षाचा कार्यकाळ आणि आमचा अडीच वर्षाचा कार्यकाळ हाही लोकांनी पाहिलेला आहे. आणि म्हणून या आजच्या दिवशी या महाराष्ट्रातली जनता भरभरून कामाला मतदान करते, विकासाला मतदान करते. आणि म्हणून मतदानाचा टक्का, मतदान हे लोकशाहीला प्रगल्भ करणार आहे, लोकशाहीला मजबूत करणार आहे. आणि म्हणून सगळ्यांनी मतदान करावं असं आवाहन, विनंती मी करतो.
Bureau report, S B N Marathi, Thane.